महाजन आणि एकनाथराव खडसे यांच्यात जो दुरावा आहे तो दुरावा मी नक्कीच त्यांच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न करेल असं रक्षा खडसे बोललेले आज भाऊ.
रक्षा खडसे ह्या सून आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी खडसे साहेबांनी मनापासून रक्षाताईंचा भारतीय जनता पार्टीचा प्रचार त्या ठिकाणी केलेला आहे असंही मला समजतं आहे. त्यामुळे त्यांच्यातला दुरावा नक्की कमी व्हावा अशी त्यांना शुभेच्छा देतो मी. पण तो दुरावा कमी करून घेण्याकरता दिल्लीतली झालेली चर्चा ही गल्लीमध्ये किती सक् यशस्वी होते ही काळ आणि वेळच ठरवेल.
दोघं भाऊंना एकत्र आणण्यासाठी दोघं मंत्री प्रयत्न करतील का? जळगाव जिल्ह्यातले मंत्री अनिल पाटील असतील, मंत्री गुलाबराव पाटील असतील.
आमचं सदैव शुभेच्छा असणार आहे. आम्ही तर म्हणतो की सगळे जळगाव जिल्ह्यातले एकत्र आले पाहिजे, विरोधी पक्ष नेत्यात कोणी विरोधी पक्षात कोणीच नको असलं पाहिजे. पण त्यांची मानसिकता असली पाहिजे मनापासून येण्याची. दोघं भाऊ म्हणण्यापेक्षा कोणत्याही भावाची एकाची तरी तयारी असली पाहिजे. केवळ फक्त मीडियासमोर बोलण्यापेक्षा एकत्र येण्यासाठी त्यांची मानसिकता असली पाहिजे.
दादा.